সরকার সরকার
बघा, राज ठाकरेंच्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलक घुसलेले आहेत. हे थेट दृश्य आपण बघतोय सोलापूरमधून.
তাদেরকে সরকারে আনবেন, তাদের তারা যেন কেউ এই আমাদের আগের সরকার
राज ठाकरेंचा सोलापूर दौरा आहे, ते मनसे कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत आणि त्या दरम्यान मराठा आंदोलक संतप्त झालेले आहेत.
সরকারের পদক্ষেপ যারা তারা কিন্তু
आपण बघतोय जिथे raj thackeray ज्या हॉटेलमध्ये मुक्कामाला थांबलेले आहेत तिथेच मराठा समाजाचे तरुण घुसलेले आहेत. धाराशिवमध्ये राज ठाकरेंचा मुक्काम आहे, मात्र मराठा आंदोलक तिथे घुसलेले आहेत.
এই সমুদ্রবর্তী
भेट नाकारल्यानं मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण दृश्यांमध्ये बघतोय की हे मराठा आंदोलक किती आक्रमक झालेले आहेत.
হবে যে আপনারা বৈষম্য বিরোধী, তারা সক্রিয় অবস্থান নিবে, জাতিকে
राज ठाकरेंचा maharashtra दौरा खरा सुरू झालेला आहे, धाराशिवमध्ये ते आलेले आहेत आणि ज्या हॉटेलमध्ये राज ठाकरेंचा मुक्काम आहे तिथेच आता मराठा आंदोलक घुसलेले आहेत.
যে অধিকার সেই অধিকার সম্পূর্ণভাবে স্বাধীন মতামত
राज ठाकरेंनी भेट नाकारली आणि त्यामुळे हे मराठा आंदोलक आता आक्रमक झालेले आहेत.
মানুষ এই অন্তর্বর্তীকালীন সরকার আছে তাদেরকে অ্যাকাউন্টেবল
धाराशिवनंतर मराठवाड्यातल्या आणखी काही जिल्ह्यांमध्ये raj thackeray मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. दरम्यान हा प्रकार घडलाय.
মাধ্যমে
धाराशिवमध्ये raj thackeray ज्या हॉटेलमध्ये मुक्कामाला आहेत तिथेच हे मराठा आंदोलक घुसलेले आहेत.
সংস্কার কাজের জন্য
खरं तर या मराठा आंदोलकांनी राज ठाकरेंची भेट मागितली होती, आरक्षणाचा मुद्दा होताच, मात्र ही भेट राज ठाकरेंनी नाकारली.
থেকে করা উচিত।
आपले प्रतिनिधी बालाजी सुरोसे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. बालाजी, आपण बघतोय की ह्यांची प्रमुख मागणी काय होती आंदोलकांची, आज सद्यस्थिती काय आहे? raj thackeray त्याच हॉटेलमध्ये आहेत का आता?
नक्कीच आपण पाहतोय की धाराशिवमध्ये आज मनसे अध्यक्ष raj thackeray यांचं आगमन झालेलं आहे आणि ते धाराशिवमधील हॉटेल पुष्पक पार्क येथे नुकतेच दाखल झाले होते आणि यावेळी मराठा आंदोलक जे आहेत ते raj thackeray यांची भेट घेण्यासाठी या हॉटेलवर पोहोचले. मात्र त्यांना ही भेट नाकारण्यात आली आणि भेट नाकारल्यामुळे हे कार्यकर्ते जे आहेत ते अगदी संतप्त झालेले आहेत, आक्रमक कार्यकर्ते झालेले आहेत. ज्या ठिकाणी raj thackeray थांबलेले आहेत त्याच हॉटेलमध्ये एक मराठा लाख मराठा अशा ज्या घोषणा आहेत त्या कार्यकर्त्यांनी सुरू केलेल्या आहेत. भेट द्या, भेट द्या, raj thackeray भेट द्या अशा घोषणा ज्या आहेत ते हे मराठा बांधव देताना पाहायला मिळत आहे.
बालाजी, या कार्यकर्त्यांची मागणी काय?
या कार्यकर्त्यांची अशी मागणी आहे की आम्हाला raj thackeray यांना भेटायचं आहे, मराठा आरक्षणाच्या बाबत आम्हाला त्यांच्याशी चर्चा करायची आहे. मात्र त्यांना ही भेट नाकारल्यामुळे कुठेतरी आता हे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी अशी या हॉटेलमध्ये सुरू असलेली पाहायला मिळते.
बालाजी, तुम्ही म्हणता की त्याच हॉटेलमध्ये सध्या आता raj thackeray नुकतेच तिथे आलेले आहेत, सद्यस्थिती काय आहे? काय पोलिसांचा बंदोबस्त आहे? मनसेच्या तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची काय भूमिका आहे?
जर आपण पाहिलं तर अगदी थोड्या वेळापूर्वी जे आहेत ते raj thackeray या हॉटेल पुष्पक पार्कमध्ये दाखल झाले. मात्र कार्य
बालाजी, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा, तुम्ही माहिती दिलीत. आपण बघतोय ही घटना आहे धाराशिवमधली. धाराशिवमधल्या पुष्पक हॉटेलमध्ये raj thackeray नुकतेच आलेले आहेत. मात्र या मराठा आंदोलकांची मागणी होती की आम्हाला राज ठाकरेंशी आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलायचंय, संवाद साधायचा आहे. मात्र या कार्यकर्त्यांना भेट नाकारली आणि त्यामुळे ते संतप्त झालेले आहेत.
मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत. राज ठाकरेंचा मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये हा दौरा आहे. महाराष्ट्र दौरा त्यांचा सुरू झाला आहे सोलापूरपासून, आता ते धाराशिवमध्ये दाखल झालेले आहेत. धाराशिव नंतर ते मराठवाड्यातल्या आणखी काही जिल्ह्यांमध्ये जाणार आहेत. तत्पूर्वी धाराशिवमधला हा प्रकार आता बघतोय आपण की मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत. आपण पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी बालाजी आपल्यासोबत आहेत. बालाजी, सद्यस्थिती काय आहे? राज ठाकरे काय संवाद साधू शकतात का या आंदोलकांशी?
जर आपण पाहिलं तर आता मनसेचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते मराठा बांधवांना जे आहे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत.
हम्म
राज ठाकरे आपल्याला नक्की भेट देतील, मात्र थोडासा संयम बाळगा अशा जी भावना आहे ते ते सर्व पदाधिकारी मराठा बांधवांना व्यक्त करताना पाहायला मिळतात. मात्र जोपर्यंत राज ठाकरे यांची भेट होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही अशी भूमिका जी आहे ती मराठा बांधवांनी घेतलेली आहे आणि कुठेतरी त्या हॉटेलमध्येच या कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडलेला आहे आणि जोरदार अशी घोषणाबाजी जी आहे ती या हॉटेलमध्ये सुरू असलेली परिस्थिती पाहायला मिळते.
बालाजी, आपण दृश्यामध्ये बघतोय की सगळ्यांनी खाली बसून घेतलेलं आहे. ठिय्या आंदोलनच त्यांनी त्या हॉटेलमध्ये सुरू केलेलं आहे. आता या कार्यकर्त्यांचं, मराठा कार्यकर्त्यांचं म्हणणं राज ठाकरे ऐकून घेतील का याचीच उत्सुकता सर्वांना आहे. पण हे धाराशिवमध्ये जेव्हा राज ठाकरे दाखल झाले तर पूर्वनियोजित असं मराठा आंदोलकांचा हा प्लॅन होता का की त्यांना भेटायचं?
जर आपण पाहिलं तर अगदी काही वेळापूर्वी राज ठाकरे जेव्हा या हॉटेल पुष्पक पार्कमध्ये दाखल झाले त्यावेळेस कुठलाही मराठा कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी नव्हते. मात्र ज्यावेळेस राज ठाकरे आपल्या हॉटेलच्या रूममध्ये पोहोचले त्यावेळेस काही कार्यकर्ते आले आणि त्यांनी ते सांगितलं की या ठिकाणी आम्हाला राज ठाकरे यांची भेट घ्यायची, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आम्हाला चर्चा करायची. मग चार ते पाच कार्यकर्ते जे आहेत ते सुरुवातीला या हॉटेलमध्ये दाखल झाले, मात्र त्यांनी ही भेट नाकारली आणि त्यानंतर एक एक मराठा कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी जमा होऊ लागले आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. जोपर्यंत आम्हाला राज ठाकरे भेटणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत अशी भूमिका त्यांनी घेतली आणि एक मराठा लाख मराठा अशा घोषणा ज्या आहेत या कार्यकर्त्यांकडून आता सुरू करण्यात आलेल्या आहेत.
बालाजी, तुम्ही आमच्यासोबत असे जोडले राहा. आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना दाखवूया बातमी. शॉर्ट हे व्हिज्युअल्स आपण बघतोय साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह ही बातमी बघतोय धाराशिवमधून. राज ठाकरे ज्या हॉटेलमध्ये आहेत त्याच हॉटेलमध्ये हे मराठा आंदोलक घुसलेले आहेत आणि त्यांनी तिथं ठिय्या मांडलेला आहे. त्यांची एकच प्रमुख मागणी आहे, आम्हाला राज ठाकरेंशी संवाद साधायचा आहे आणि मुद्दा काय तर आरक्षणाचा मुद्दा आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. त्यामुळे आता राज ठाकरे या कार्यकर्त्यांशी बोलणार का, भेट त्यांची भेट घेणार का हे बघणं खूप उत्सुकतेचं आहे. राज ठाकरे सोलापूरमधून आता धाराशिवमध्ये झालेले आहेत. कालपासून त्यांचा महाराष्ट्र दौरा सोलापूरपासून सुरू झालेला आहे. आता मराठवाड्यातल्या जवळजवळ चार ते पाच जिल्ह्यांमध्ये राज ठाकरे दौरा करणार आहेत. धाराशिव नंतर त्याचा बीड असेल, औरंगाबाद असेल, हिंगोली, परभणीमध्ये देखील ते जाणार आहेत. मात्र धाराशिवमधील हा प्रकार आता गंभीर आहे. राज ठाकरे आता कार्यकर्त्यांची भेट घेणार का, कारण सगळे कार्यकर्ते संतापलेले आहेत, ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. साम टीव्हीवर तुम्ही एक्सक्लुझिव्ह बातमी बघताय. काही वेळापूर्वीच राज ठाकरे हॉटेलमध्ये दाखल झालेले आहेत. मात्र हे मराठा आंदोलक अचानक तिथे आले आणि आक्रमक झालेले आहेत. आता मनसे तिथल्या स्थानिक मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यकर्त्यांना समजावण्याची भूमिका घेतलेली आहे. मराठा आंदोलकांना समजून सांगतायत, मात्र हे मराठा आंदोलक संतप्त आहेत.